राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आता त्यांना सगळं करत करत पुढे गेलाय. आणि आज सगळं महासचिव सचिवपर्यंत गेल्यानंतर मला असं वाटलं आता पुढे काय, तर पुढे त्यानंतर आपले कामगार मंत्री मागचे होते संभाजी निलंगेकर, त्यांनी सांगितलं बाळासाहेब आता आला आम्ही सोडणार नाही, त्याला आम्ही या महाराष्ट्राचा महासचिव युवा मोर्चाचा करू, त्याला महासचिव केला. महासचिव झाल्यानंतर मला असं वाटलं थांबल आता कुठेतरी, हे मी एकटा इकडे राजकारणात रायगड जिल्हाभर फिरतोय, कोकणात फिरतोय, ते थांबेल, पण ते नाही झालं. पुन्हा त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना असं वाटलं की याच्यामध्ये एवढा स्पार्क आहे आणि बिझनेसमध्ये पण एवढी आघाडी केलेली आहे आणि तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय, तर हा माझ्या बरोबर कुठेतरी या समाजकारणात असला पाहिजे. म्हणून विक्रांतला देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी युवा मोर्चाचा महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष डायरेक्ट केला. जी वाटचाल मी माझ्या डोळ्यासमोरची आहे. आणि मी देवेंद्रजींना बोललो, साहेब आता तेव्हा सीएम झाले होते साहेब आमचे, मी त्यांना बोललो साहेब आता त्याला कुठेतरी त्याचा चाललेला बिझनेस, ते म्हणाले त्याच्या बिझनेससाठी तो करतोय, त्याच्याकडे तो दृष्टिकोन आहे, त्याच्याकडे ते विजन आहे, त्याची ते टीम आहे, मला सगळं मला सगळा रिपोर्ट आहे. आणि आम्ही म्हटलं ठीक आहे. आणि परत हे करता करता एवढ्यावर हे थांबलं नाही, परत एक वर्ष नाही जाते तोपर्यंत विक्रांतला आमच्या फादर बॉडीमधला महाराष्ट्राचा महासचिव देवेंद्र साहेबांनी या ठिकाणी केला. ते पुढे पुढे आता इतका तो त्याच्यामध्ये गेला आणि त्याच्यानंतर एवढं कमी होतं की काय, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं विधान परिषदेत आमदार होण्याचं भाग्य विक्रांतजींना मिळालं. मी यासाठी हे सगळं एवढ्यासाठी सांगतोय की आम्ही जरी आमचे हात कुठेही गगनाला लागत असतील तरी आमचे पाय आयुष्यभर जमिनीवरती राहणार आहेत. आम्ही तुमच्यात बसणे उठणारे कार्यकर्ते आहोत. हे सगळे इथे बसलेले साक्षीदार जे अतिथीमध्ये आम्ही आलोय त्याचे इथं मालक सुद्धा सगळेजण आहेत, आमची सगळी टीम आहे. या ठिकाणचं तुमचं एम पॉवर ग्रुप सुद्धा या ठिकाणी आहे. सगळे मराठी उद्योजक आहेत, सगळ्या टाईपचे उद्योजक आहेत. त्यामुळे तुम्हाला मला सगळ्यांना एकत्र व्हायचं आहे आणि आम्हाला आमच्या स्वतःच्या पोटापाण्याचं बघायचं नाही, तर तुमचा जो उदात्त हेतू आहे की आपलं स्वतःचं घर चालता चालता मी या देशाचं काय देणं लागतो, मी युवकांचा कुठे रोजगार संधी देऊ शकतो का, हा तुमचा उदात्त भावनाला जे काही सहकार्य लागेल. आता तुम्ही शाजीराव जे आम्हाला मागितलं, आमची इच्छा तीच आहे की आपल्या सगळ्यांसाठी एक उद्योग भवन, मराठा उद्योग भवन जर आपल्याला तयार करता आलं तर विक्रांतजींच्या माध्यमातून मी तुम्हाला शब्द देतो की ते पूर्ण करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं योगदान मला लागेल. आम्ही सगळेजण त्यासाठी प्रयत्न करू. तो प्रयत्न मात्र तुम्ही सगळे असेपर्यंत तुमच्या समोर यश अपयश मला माहिती नाही, पण तुम्हाला घेऊन ज्या ज्या ठिकाणी जावं लागेल, मग ते महा त्या ठिकाणचं सिडको असेल नाहीतर या ठिकाणचं मुख्यमंत्र्यांपर्यंत जायची वेळ आली तर तुमच्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या सहकार्याने मला जेव्हा म्हाडाचं चेअरमनशिप मिळालं, मी राज्यमंत्र्याचा मला दर्जा मिळाला, मीही हेच केलं की ज्या माध्यमातून मी तिथे गेलो, मी जेव्हा तिथे बसलो मला राज्यमंत्र्याचा दर्जा मिळाला, पण मी ते विसरलो नाही. माझा छोटा कार्यकर्ता जरी मला म्हाडामध्ये कुठेतरी मला उद्योजक बनायचा आहे, मला कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर बनायचा आहे, तो मला हप्ता मागायला कधी आला नाही, मला फुकटचं काय पाहिजे म्हणत नव्हता, पण मला कुठेतरी बेस द्या. मी अनेक लोकांना सांगितलं, मी माझी किती मोठी meeting collector I A S officer जर तिथे असले तरी माझ्या कार्यकर्त्याला मी बोलवायचो, त्याला सांगायचो तुला जे जे तिथं सहकार्य लागेल ते ते करायचा आम्ही प्रयत्न केला. तर मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगतो की आम्ही सगळे आज आपण फक्त या ठिकाणी एकत्र आलो एका दिवसासाठी नाही, हळूहळू तुम्ही सगळेजण आपण एक एक कुठेतरी चहा प्यायला ऑफिसला या, तुमच्या कुठल्या तरी ऑफिसला आम्हाला बोलवा आणि आम्ही एकत्र सगळे जमूया आणि एकत्र आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या समाजाचं काय आम्हाला भलं करता येतंय तो करण्याचा प्रयत्न करूया आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही राहीन, एवढंच या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, एकतर आयोजन छान झालंय आणि सर्व कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलंय. तर खूप चर्चा होती की ना अं, देणारे व्यक्ती दे- समोर असतील तर नक्की काय मागावं, काय मागावं हे महत्वाचं आहे, कसं मागावं आणि कोणाकडे मागावं. तर देणारी व्यक्ती समोर बसलेली आहे. सरांनी यादीच वाचली की तुम्ही काय काय मागू शकता. मुंबई तीन येते, खूप मोठं मार्केट ओपन होत आहे, खूप साऱ्या संध्या आहेत. तर छोटंसं मागणी सर की तुमचा वेळ आम्हाला द्या, आमची पूर्ण समिती आमच्या भल्या मोठ्या यादींसहित तुमच्याकडे येईल. प्रशांत सर आहेतच, तर इथं पूर्ण यादी वाचू शकत नाही, लोकांच्या समस्या आम्ही समजून घेतो. सर फक्त वेळ द्या, आम्ही तुमच्याकडून आमचं सर्व मागणं मांडतो. धन्यवाद सर.
आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून खऱ्या अर्थानं सर्वप्रथम शुभेच्छा या ठिकाणी द्यायच्या आहेत आपण सर्वांना साहेबांना. चलो वन सर, सर्वांनी पण म्हणायचं happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देऊया. सन्मान्याचे सत्कार मूर्ती सन्मान्य बाळासाहेब पाटील साहेब, आपणास पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतोय. आपणास या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो, आरोग्य आयुष्य लाभो व आपण राजकीय क्षेत्रामध्ये यशाच्या शिखरावरती पोहोचो अशी पुन्हा एकदा मी जय.
शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भारत माता की वंदे. धन्यवाद.